रामकृष्ण हरी. तर आज एक व्हिडिओ बनवायचं एक कारण असं आहे का, सकाळी सकाळी मस्त असा जोक झाला 10:30-11 वाजता. तर जोक असा झाला का हसावा का काय करावा तेच कळत नाही. मी तर लय हसले, <laughs> इतके हसले ना, बरेचसे लोक खूप हसले. तिथे मी एकटीच नव्हती, नंतर लय लोक जमा झाले, ते खूप हसले, खूप हसले. तर ऐका तुम्ही नक्कीच आता आजचा व्हिडिओ कसा आहे, कशामुळं काढला हा मी. तर इतकी हसली, तुम्ही पण लय हसाल या गोष्टीवर. तर मोबाईल वापरायचं पण मग काहीतरी लिमिटेड असतं. मोबाईलचा कसा वापर करायचा, काय करायचा, हा पण काहीतरी डोकं पाहिजे ना चालवायला. तर एक मुलगी इथं आमच्या इथं मुंबईवरून करून आणले आणि त्यांच्या त्यांच्या नात्यातलीच करेल त्यांनी ती मुलगी आणि करून आणली. आता 3 एक महिने झाले त्या लग्नाची गोष्ट आहे. तर त्यांनी ती करून आणली आणि ती तिच्या त्या मुलीचे सासू सासरे ना, म्हणजे त्यांनी ती बोलीच करेल होती बा, आमच्या मुलीला शेतातलं काही काम नाही येणार, फक्त घरातलं आवरेल बा असं. तर हे म्हणे आता मुलीच भेटती नाही लोकांना, मग हे म्हणे चालेल म्हणे घरातलं का करा. त्यांनी करून आणली मुलगी बिलगी व्यवस्थित आहे, सगळं काही चांगलं आहे. मग ते मुलीचे सासू सासरे बाकीचे घरातली मग कंपनी सगळी गेली वावरात शेतात कामाला सकाळी सकाळी, कारण दुपारी ऊन लागतं. मग सकाळी सकाळी सगळे शेतात निघून गेले. आणि त्या मुलीला सांगितलं, बाई तू धुणं भांडे हे काम तुझं तू आवरून घे, झाडून झुडून काढ. ती म्हणे हो मी सगळं आवरल, जा म्हणे तुम्ही. तर त्या मुलीने काय केलं, तिचे म्हणजे आजोबा तिथं बाहेर शेडमध्ये झोपलेले होते खाटीवर. म्हणे बाबा आहे म्हणे तुला जोडी, आम्ही जातो म्हणे सगळे शेतात, शेत थोडं लांब होतं. ती म्हणे हो जा म्हणे. सगळे गेले आणि बाबा होते वयस्कर आहे बाबा, म्हणजे त्या मुलीच्या सासरेचे वडील. तर ते झोपलेले होते. ते पडल्या पडल्या पाहायचे गंमत नातसुनाची, नातसून काम करतीये. नातसुनाने पाणी मागितलं, पाणी नेऊन दिलं, ते पाणी बिणी पेले. आणि ती सुनाने काय केलं मग भांडे घासायला काढले, धुणं दगडावर नेऊन ठेवलं, भांडे घासायला काढले आणि मोबाईलचं फोन घेतला वटीमध्ये ठेवून आणि कानामध्ये घेतले ते हेडफोन घालून आणि चाललं तिचं वाता मारायचं काम. आता ते कानात हेडफोन घालेले ते ते बाबाला काय माहीत नाही हेडफोन कसे आहे काय आहे ते बाबाला काय माहीत नाही. ते बाबा तिच्याकडं पाहू राहिला, ही पोर काहून अशी बोलती, ही पोर अशी काय येड्यावानी बडबड करती, अशी काय हात करती, अशी काय मान करती, नाही हा नाही हा. तर बाबाला वाटलं, ते बाबा विचारात पडला नेमकं झालं काय या पोरीला.
मग चांगलं तिचं ते अर्धा तास ते भांडे घासत तिचं तेच गाणं. परत तिने भांड्याची पाटी लोटून दिली आणि धुणं धुवायला बसली, तिचं तेच गाणं. तो म्हातारा बाबा म्हणजे ते बाबा इतका विचारात पडला, या पुरीला काही बाहेरचा झटका बिटका तर नाही बसला, ही अशी काय तिची तीच हसतीन, तिची तीच बोलतीन, तिची तीच हात अशी करतीन तशी करतीन. मग ते बाबा आले भाऊ माझ्याकडं पळत पळत. माझ्याकडं असे बसायला येत राहते ते बाबा, त्यांना म्हणजे करमलं नाही का येत राहते काठी टेकत टेकत बसायला माझ्याकडं. मग आले माझ्याकडं पळत, म्हणे बाई बाई अन ती पोर पाय म्हणे कशी करू राहिली. म्हणलं काय काय करू राहिली बाबा ती? म्हणे पाय तू तू चालतं चालतं. मी बी गेले पळतच बाबाच्या बाबाच्या पुढं मी पळत गेले तिडं. तर गेले तर ती पोरगी मस्त कपडे धुवत होती, तिची बाता मारायचं काम चालू होतं. तिची हेडफोन कानामध्ये घालेल, ती हेडफोनकडं माझं पण लक्ष नव्हतं बरं का सुरुवातीला. म्हणजे मला असं वाटलं बाबा असे काय सांगू राहिले बाई, ते पोरीला काही बाहेरचा फटका बसला तर नाही, ती पोर येड्यावानी करू राहिली. मग मला वाटलं खरंच तिची तिची बडबड करती, हसती आहे. ते हेडफोनचं म्हणजे हेडफोन आहे मला माहिती राहतं, पण माझं लक्ष नाही ना तिच्या कानाकडं. आणि मग नंतर पाहिलं मी तिच्या पुढं जाऊन उभी राहिले. तिला म्हणते काय गं झालं का धुणं? तर ती माझ्याकडं पाहतच नव्हती. तिची तिचंच हसायचं बोलायचं, खाली धुणं धुवायचं काम चालू. तिने मला पाहिलंच नाही मी बोलायचे तरी. भाई मला मला एकदम धडकं भरल्यासारखं झालं. म्हटलं अरे ही पोरला खरंच काय झालं का ना, म्हणलं ही आपल्याकडं पाहिलं सुद्धा मी इकडं कवची येऊन उभी राहिले तर. आणि मग नंतर मी तिला असा हात लावला आणि मग तिने अशी वर मान केली आणि मग मला तिच्या ते कानामध्ये ते हेडफोन दिसलं. बापरे म्हणलं. आणि तो बिचारा म्हातारा इतका धापा टाकत टाकत माझ्या मागं पळत आला. आला तर आला, तिकडून दुसऱ्या वस्तीवाल्याने पाहिलं की ही बाई आधी पळत गेली, हा बाबा आधी या बाईच्या घरी गेला. मग त्या वस्तीवाले पळत आले तिकडून, काय झालं, वावरातून जे लोक पाहत होते ते पळत आले, काय झालं यांच्या इकडं, काय झालं यांच्या इकडं, सगळे पळत आले तिकडं पाहायला. आता इतकं हसलो इतकं हसलो, म्हणलं आता काय करावं. म्हणलं बाबा नेमका माझा मोबाईल घरी राहून गेला, नाही तर भारी शूटिंग झाली असती आज माझीवाली. तर ते एक काय म्हणतो तिथला शेजारचा, म्हणे माझ्या मोबाईलमध्ये काढून घेत्या का तुमच्या मोबाईलमध्ये टाकायला. म्हणलं बाबा येडा झाला का तू, ती नवीन पोरगी म्हटलं आणि तिच्याकडून चुकी झाली, आपण बी चुकी करायची का, तिचं व्हिडिओ काढून दाखवायचा का म्हणलं लोकायला. नको रे बाबा म्हटलं, काही मला चांगलं म्हणतील काही मला वाईट म्हणतील. म्हटलं नाही बाबा मी नाही काढत, काढू बी नको आणि मला तुझा व्हिडिओ बी नको म्हणलं. म्हणलं आता ती पोरीचीच जाते, म्हणजे त्या पोरीनी ते हेडफोन कानात घालून आणि एवढा प्रकार केला. आणि तो बिचारा म्हाताऱ्याला वाटानं चालवाना ढापा टाकत टाकत माझ्याकडे आला. मी त्याच्या पुढं त्याच्या घरी, तो किती वेळाने बिचारा तिथं आला. बाई त्या माया पोरायला फोन लाव म्हणे पहिले. मग माझा फोन तर घरातच पडेल होता, मी फोन नाही लावला, मी येड्यासारखी तशीच पळत गेले जोरात. आणि मग ते नंतर शेजारच्या पोराने फोन लावला आणि ते ते पण लांब होते शेतामध्ये, त्यांना वाटलं आपल्या इकडं का बरं गर्दी झाली, तर ते त्या पोरीच्या फोनवर फोन लावित होते तिकडून.
मग त्या पोरीच्या फोनवर फोन लावला. मग ती पोरी म्हणे काही नाही काही नाही म्हणे. मग मी त्या पोरीकडून तो फोन घेतला आणि मग मी ते ते म्हणे का हो, का बरं आल्या तुम्ही, काय झालं घरी? म्हटलं काही नाही काही नाही, इकडे या म्हटलं, एक जण इकडे या, मला अमकी अमकी वस्तू लागती म्हटलं. मग म्हणे हा का, म्हणे मग या ना तुम्ही संध्याकाळी गारक्याला आले घेऊन जा, नाही तर एखाद्या पोराला पाठवा. म्हटलं तुम्ही 2 मिनटं या ना पण, म्हटलं माझं दुसरं काही काम असेल तर. मग ती बाई घरी आली. मग त्या बाईला समजून सांगितलं, म्हटलं आता या पोरीजवळच थांबा, नाही तर या पोरीला फेल वाटेल आणि आजूबाजू सगळे लोक इथं गोळा झाले, नको तिला काही टेन्शन यायला म्हटलं रिकामटं. तुम्ही आजच्या दिवस वावरात नका जाऊ बाई म्हटलं, त्या पोरीजवळ थांबा. एक तर शहरातली पोरगी आहे, तिला फेल वाटलं असेल, मग आपण कानात घेतलं घालून आणि एवढे लोक जमा झाले, बाबांनी या बाईला बोलून आणलं, रिकामं नको बाई म्हणलं काही टेन्शन घ्यायला ती पोरगी, तुम्ही आजच्या दिवस वावरात नका जाऊ, त्या पोरीजवळच थांबा म्हटलं आणि तिच्या कुणी कामं आवरून घ्या म्हणलं. मग ती बाई म्हणे बाई काय पस्तावा आहे या मोबाईलचा, कसं काय करावा. बाजूला घेतलं मला, मला म्हणे काय करावं सांगा म्हणे, आता पुरी भेटती नाही. म्हणलं जाऊ द्या बा, मोबाईल आहे म्हटलं तो. आणि ती काय परक्यांना नव्हतं, तिच्याच बहिणीला फोन लावून त्यांची त्यांची हशी मजाक चालू होती. जाऊ द्या मरू द्या म्हटलं, मग आता काय करते. तिला समजून सांगायचं बाई तुला बोलायचं असलं ना घरामध्ये बसून तासभर सोडून 2 तास तू फोन लावून बस जा जाय, पण असं कानामध्ये हेडफोन घालून बाहेरचे कामं आवरीत नको जा जाऊ म्हणून. त्या म्हाताऱ्याला काय माहीत नाही हेडफोन काय आणि काय काय, त्याला वाटलं येडवली का काय, हिला काय बाहेरचा फटका बसला का काय. त्या म्हाताऱ्याने केले लोक गोळा आणि तिला सरळ समजून सांगायचं म्हणलं का बाई तुझं कोणालाही फोन करायचं तू बिनधास्त फोन कर, फक्त आहे ना तू घरात बसून कर, 2 तास बसून एकखटी बोलून घे जाय, पण बाहेर काय फोन करीत नको जाऊन, हे असं कानात घालून तर अजिबात फोन नको करू. तर असं एवढंच आहे माझं म्हणणं मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमच्या सुनांना असं समजावून सांगा, मुलींना समजावून सांगा का ते कानात हेडफोन घालूच नका तुम्ही. हेडफोनने काय होतं माहिती का, बदनामी पण होती आणि दुसरे माणूस समोरच्याला जर ती हेडफोनचं काही माहीत नसेल ना तर ते बी येडं व्हायला बसलं आणखीन, मशी हे काय येड्यावानीच हसत आणि येड्यावानीच बोलत. आता ते म्हाताऱ्या माणसाला कधी हेडफोनच नाही माहिती, ते आलं ना पळत माझ्याकडं आणि तेच धडपडलं असतं, मग काय केलं असतं. तर असं हेच विचार करून का बा ती हेडफोन घालूच नका कानामध्ये कोणीच घालाय. 2 तास सोडून 4 तास तुम्ही फोन लावा, तुमच्या मैत्रिणीला लावा, बहिणीला लावा, आईला लावा, बाईला लावा, पण हे सासूरवासनी असो का घरवसनी असो, हे कानात हेडफोन घालूच नका कोणी. हे रिकामं टेन्शन झालं हे. समजा त्या पुरीला जर लईच फेल वाटलं असतं म्हणजे तिला टेन्शन झालं असतं एक, आणि परत म्हणशील पाहिजे या बाबांनी एवढे लोक गोळा करून घेतले.
पण मग होती मुलगी बी थोडी समजदार होती, ती बी पण म्हटली नाही आता नाही घालणार म्हणे, बाहेर तर नाही घेणार म्हणे मी असे कानात घालून. त्या मुलीला पण मी खूप समजावलं, बाई तू राग मानू नको या गोष्टीचा, तुझ्या घरच्यांना पण सांगू नको, आता काय जे झालं ते झालं, बाबांना नाही जुन्या लोकांना माहिती फोनचं काही, आणि तू तशी करत होती म्हणून बाबा पण घाबरले तुला, का बा पोरगी अशी काय करू राहिली. एक तर पोरी सांभाळणं म्हणजे लय अवघड आहे, सुना सांभाळणं म्हणजे लय अवघड आहे. आणि तेव्हा सुनाचे सासू सासरे वावरात काम करताना आजा सासरा घरी सुनाला जोडी झोपून शेडमध्ये झोपेल, मग त्या बिचाऱ्या म्हाताऱ्याला पण जबाबदारीच आहे ना गं बाई, मग वेळेवर त्याला सांगणंच आहे ना. तर तू बाबाचा पण काही राग मानू नको म्हटलं, आणि तू पण असं कानात घालून ये विचार म्हणजे बोलत नको जाऊ, तुझं तुझं घरातची घरात चालू द्यायचं, बाबाच्या समोर नाही करायचं असं म्हणलं. आता बाबाला जर हेडफोन माहिती असते तर बाबा म्हणले असते हा तिचं चालू आहे कानात हेडफोन घालेले आणि करती ती, जाऊ द्या तिचं तिचं चाललं आहे. पण बाबाला जर हेडफोनच माहिती नाही कशाला म्हणत्या, बाबाला वाटलं ही येड्यासारखं येड्यासारखं काय करू राहिलं त्याचे तेच हसत नाही तेच तेच बोलत, असं काय करू राहिलं बा, असं जुन्या लोकांना काही माहीत नाही राहत काय नाही राहत. तर एवढंच आहे माझं म्हणणं का बा हे नका करू. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला सांगा. मी काय असं जोडलेलं नाही, काही नाही काही नाही. मी स्वतः समक्ष मलाच ते बाबा बोलवायला आले, मी स्वतः समक्ष जाऊन तो सगळा किस्सा पाहिला आणि मीच तो मिटवून आले सगळं काही. तर याच्यावर बघा कसं वाटलं. रामकृष्ण हरी.